नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट येत आहे. या तारखेपासून होणार महाराष्ट्रात पावसाला सुरुवात. पाहूयात सविस्तर अंदाज. हा अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर आपल्याला तीन जूनपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर विदर्भात देखील हा पाऊस मेघगर्जनेसह राहणार आहे. मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूरचा काही भाग, धाराशिवचा काही भाग या विभागात पाऊस पडणार आहे. पण हा पाऊस सर्वदूर पडणार नाही, पण बऱ्याच विभागात पाऊस पडणार आहे. पण काही जिल्हे ते काही तालुके देखील हा पाऊस वगळणार आहे, कारण हा मान्सूनपूर्व पाऊस आहे. या पावसात विजांचा कडकडाट आणि वादळी वारे देखील राहील, कारण तुमच्या समोरच्या भागात विजांचा कडकडाट चालू असताना त्या विभागात पाऊस पडेल आणि तुमच्या ज्या तालुक्यात एखाद्या गावात फक्त तुम्हाला वादळी वारे आणि विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस ज्या ठिकाणी पडणार आहे त्या ठिकाणी जोरदार वादळी वारे राहणार आहे, कारण मराठवाडा आणि विदर्भात तीन जूनपासून ते आठ ते नऊ जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहील आणि जोरदार पाऊस तुम्हाला अठरा जून नंतरच पाहायला मिळणार आहे. अठरा जून ते बावीस जून या दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. नवीन अपडेट हवामान अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.